मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अमोली घरी येत लगेचच आजीला म्हणते, आजी मी काय अट घातली होती तुम्हाला माहीत आहे ना? त्यावरती आजी म्हणते, हो माहीत आहे. तेव्हा कोणती अट असं लगेचच पौर्णिमा विचारते. आजी रागातच तिच्याकडे पाहत तिला म्हणतात, मी आहे ना इथे, मी बघते आता, असं म्हणून लगेचच त्या भूमीला समजावू लागतात. भूमी बाळा, अगं बाळाने पूजेला यावं असं वाटत होतं ना तुला, हो की नाही? मग एवढं म्हणणं सुद्धा मान्य कर ना गं बाळा. तेव्हा आकाश आणि आजी तिला इशारा करून शांत राहायला सांगतात. मग आता भूमी हो असं म्हणते. आजी म्हणतात, अमोली आता ये आतमध्ये. मग आता अमोली क्षितिजासह आतमध्ये येते. तर भूमीला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं, बिचारीच्या डोळ्यात पाणी येतं, कारण क्षितिजाला साधं तिला घेतासुद्धा आलेलं नसतं. त्यानंतर आजी म्हणतात, चला आपण आता पूजेला सुरुवात करूयात. त्यावेळी आता सर्वजण आतमध्ये जायला निघतात. मग आता लगेचच आकाश हा भूमीजवळ येतो आणि तिला म्हणतो की भूमी, तुला क्षितिजाला जवळ नाही घेता आलं, पण ती आज इकडे आपल्या बरोबर आहे, हो की नाही? आता ती पूजेसाठी असणार आहे, हीच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की नाही? मग आपण यातच समाधान मानूया, चालेल ना? तेव्हा भूमी आता हो असं म्हणते. तर आता घरातील सर्वजण पूजेसाठी एकत्र येतात. भूमी आणि आकाश अगोदर पूजा करत असतात. घरातील सर्वजण आता खूपच खुश असतात. त्यानंतर आता पूजा करत असताना भूमीचं थोडं लक्ष बाळाकडे असतं, पण आता ती मागे पाहतसुद्धा नाही, कारण आजीने आणि आकाशने तिला तसं सांगितलेलं असतं. काही वेळानंतर पूजा आता संपन्न होते. त्या दोघांचीही पूजा करून होते. मग ते दोघेही अगोदर पाया पडतात. तेव्हा पौर्णिमा लगेचच अमोलीला म्हणते, अमोली अगं तू बाळाला घेऊन कशाला यायचं, अगोदर माझ्याशी बोलायचं तरी. तेव्हा अमोली म्हणते, अगं पण आजीने आग्रह केला म्हणून यावं लागलं ना मला. आणि पारितोषला हे जर समजलं असतं की आजीने बोलवूनही मी गेले नाही तर पारितोष उगीच चिडला असता. आणि अमोली हे बघ, मी जे काही करते ना ते फक्त आणि फक्त माझ्या बाळासाठी करतीये. त्यानंतर आता पौर्णिमा म्हणते, बरं तू आली आहेस ना घेऊन आता बाळाला, तर याचाही आनंद तिला आता होऊ द्यायचा नाही, म्हणजे भूमीला. बघा मी तिला आता कशी जळवते ते. तर पौर्णिमाने आता एक प्लॅन आखलेला असतो. त्यानंतर आता भूमी आणि आकाश पुन्हा पुढे येतात आणि बाप्पाची आरती करतात. सर्वजण आरतीमध्ये सहभागी असतात आणि टाळ्या वाजवतात. तर आता काही वेळानंतर आरती संपन्न होते. तेव्हा सर्वजण खूप खुश असतात आणि त्या घराची एक परंपरा असते, ते म्हणजे पूजा झाल्यानंतर सर्वांनी आंबे खायचे. मग आता सर्वजण असे एकत्र खालीच तेथे बसतात आणि आंब्यावर ताव मारत असतात, आंबे खात असतात, एकमेकांची गंमत करत असतात.
तर अमोली जरा बाजूलाच बसलेली असते आणि लगेचच ती आता पौर्णिमाकडे बाळाला देते. त्यानंतर आता पौर्णिमा बाळाला खेळवत असते तेव्हा ते पाहून भूमीला खूपच वाईट वाटतं. ती सारखी सारखी बाळाकडे पाहत असते, परंतु आता तिचाही नाईलाज असतो, कारण आता बाळाला आपल्याला घेताच येत नाही आहे हे तिला कळून चुकलेलं असतं. त्यामुळे ती आता अगदी इमोशनल होते आणि सारखी सारखी बाळाकडे पौर्णिमाकडे पाहत असते. तर अमोलीसुद्धा खूपच खुश असते आणि हाच पौर्णिमाचा खरं तर प्लॅन असतो की काहीही झालं तरी मला त्या भूमीला जळवायचं आहे बाळाला घेऊन आणि त्याच्याबरोबर हसत खेळत असं गप्पा मारून. मग त्यानंतर रागिणीसुद्धा आता पुढे येते आणि लगेचच पौर्णिमाच्या हातातून बाळाला घेते. तीसुद्धा अगदी बाळाला खेळवू लागते. ते पाहून आता भूमीला अजूनच वाईट वाटतं. तिलाही असं वाटत असतं की एकदा तरी क्षितिजाला घ्यावं जवळ आणि तिच्याबरोबर थोड्या गप्पा माराव्यात, तिच्याबरोबर थोडा वेळ घालवावा, परंतु भूमीच्या नशिबातच हे नसतं. मग त्यानंतर भूमी अगदीच इमोशनल होते आणि त्या सगळ्यांकडे पाहू लागते. भूमीच्या डोळ्यातील अश्रू लगेचच आकाश पाहतो आणि त्याला खूप वाईट वाटतं, कारण तो भूमीकडे आणि बाळाकडे सतत पाहत असतो. त्यानंतर आकाश आंबे खात असताना लगेचच उठतो आणि लगेचच भूमीजवळ जात म्हणतो, भूमी तू नको इमोशनल होऊ एवढी, चल आपण आपल्या रूममध्ये जाऊयात. आता पूजा वगैरे सगळी संपन्न झाली आहे तर आपण जाऊयात ना रूममध्ये, असं आकाश आता तिला समजावू लागतो. मग आता भूमी म्हणते की आकाश थांब ना रे थोडा वेळ, निदान मी ना क्षितिजाला अशी लांबनं तरी पाहू शकते, मला तिला पाहायचं आहे अजून, मला तिला जवळ घ्यायचं आहे, पण आता हे शक्य नाही आहे हे मला माहीत आहे, परंतु मी तिला लांबून पाहू तर शकते ना, प्लीज आकाश प्लीज तू तरी माझं ऐक ना. मग आकाशचा सुद्धा नाईलाज होतो. त्यानंतर आता लगेचच इकडे रागिणी ही बाळाला खेळवत असते, बाळाबरोबर गप्पा मारत असते आणि म्हणते, क्षितिजा बाळा तू कशी आहेस? तेव्हा रागिणी खूप छान प्रकारे बाळाला खेळवत असते. ते पाहून आता आकाश म्हणतो, भूमी तुलाच त्रास होईल याचा, चल ना तू जाऊ ना आपण बेडरूममध्ये, अगं नको त्रास करून घेऊ. तेव्हा आता नाईलाजाने भूमी आता जायला निघते. तर आता लगेचच बाळ हे खूपच रडू लागतं. बाळ हे शांतच राहत नाही. क्षितिजा खूप रडत असल्यामुळे भूमीचा पाय आता तेथून निघत नाही. त्यानंतर पौर्णिमा लगेचच क्षितिजाला हातात घेते आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु आता ती शांतच राहत नसते. भूमी आणि आकाश तेथेच थांबतात, कारण बाळाला काय झालं त्यांनाही कळत नसतं. मग आता अमोली लगेचच तिच्याजवळ बाळाला घेते आणि तिला शांत करू लागते. तो आता खूप प्रयत्न करून देखील बाळ हे शांत राहतच नसतं. त्यामुळे आता भूमीच्या काळजामध्ये अगदी कालवाकालव होते. त्यानंतर आता भूमीलाच प्रश्न पडतो, नक्की क्षितिजाला काय झालं असेल.
तेव्हा आता लगेचच भूमी आकाशला विचारते, काय झालं असेल रे आकाश क्षितिजाला? अरे तिला माझी ओढ लागली असेल का? तेव्हा आकाश म्हणतो, असं काही नाही आहे भूमी, तू तिथे गेली तर तुला अमोली घेऊ देणार आहे का बाळाला? नाही ना, मग कशाला उगीच अपमान करून घेते स्वतःचा तू? त्यानंतर भूमी म्हणते की अरे जाऊ दे, पण बाळ खूप रडतंय, अमोलीच्या रागापेक्षा ना आता बाळ जास्त महत्त्वाचं आहे. असं म्हणून ती म्हणते की अरे खरंच मी जाऊ का? मी करते ना तिला शांत आकाश, प्लीज प्लीज जाते ना मी. त्यानंतर आजी आता लगेचच विचारते की काय गं अमोली एवढी का रडतीये, ती कळतच नाही आहे. तेव्हा आता लगेचच अमोली म्हणते, पहा ना आजी काय झालंय तिला कळतच नाही. तेव्हा बाळ खूपच रडू लागतं, ते पाहून आता आजीलाच राहवत नाही. तेव्हा आजी लगेचच विचारतात, काय जरा भूमीकडे देऊन पाहायचं का बाळाला? त्यावरती अमोली म्हणते, नको, मी आई आहे ना तिची, मी बघते तिला नक्की काय झालंय ते, म्हणजे मलाही समजतं बाळाला नक्की काय झालं आणि काय नाही ते. असं म्हणून अमोलीसुद्धा हट्टच करते. तर आता बाळ एवढं रडत असतं ते पाहून आता लगेचच भूमी आणि आकाशला वाईट वाटतं. त्या दोघांच्याही डोळ्यात आता पाणी येतं, कारण आता भूमीला अमोली बाळ काही घेऊ देत नसते, त्यामुळे ते दोघेही आता नाईलाजाने तिकडेच थांबतात. तेव्हा भूमीला आता राहवतच नाही, कारण क्षितिजा खूप रडत असते. तर आता भूमी लगेचच पुढे येते आणि बाळासाठी अंगाई गाऊ लागते. तेव्हा भूमीचा तो आवाज ऐकून सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात, कारण भूमी अंगाई गात गात आता पुढे आलेली असते. मग आता भूमीचा आवाज लगेचच क्षितिजा ओळखते आणि थोडी शांत राहते. तेव्हा काही वेळानंतर बाळ पुन्हा एकदा रडू लागतं. ते पाहून अमोलीचे डोळे आता पाणवतात आणि ती भूमीकडे पाहतच राहते. पौर्णिमा आणि रागिणीसुद्धा भूमीकडे रागात पाहतात, कारण आता पौर्णिमा आणि रागिणीला माहीत असतं की क्षितिजा हे बाळ आहे ना ते फक्त आणि फक्त भूमीचं आहे, फक्त आपणच त्याची ओळख ही लपवलेली आहे आणि म्हणूनच त्या दोघी रागात भूमीकडे पाहतात, कारण भूमी ज्या मायेने प्रेमाने बाळासाठी अंगाई गाते ते त्या दोघींना पाहवतच नसतं. तर आता काही वेळाने आता बाळ एकदमच शांत होतं, तेव्हा सर्वजण आता भूमीकडे पाहू लागतात. तेव्हा भूमीला आता खूपच आनंद होतो की मी अंगाई गायली, बाळाला माझीच ओढ लागली होती आणि म्हणूनच बाळ शांत झालं आणि त्यामुळेच भूमी आता खूप म्हणजे खूपच खुश होते आणि बाळाकडे कौतुकाने पाहते. तर आकाशला सुद्धा आता समजलेलं असतं की भूमीने अंगाई गायल्यानंतरच बाळ एकदम शांत झालं. त्यामुळे भूमी मगाशी म्हणत होती ना ते खरं होतं की बाळाला माझीच ओढ लागली होती आणि मी रूममध्ये चालले हे तिला समजलं होतं की काय म्हणून ती मोठ्याने रडायला लागली. त्यानंतर आता बाळ एकदम शांत होतं, त्यामुळे आता अमोली रागातच ही भूमीकडे पाहते. भूमीचे आभार न मानता लगेचच ती आता आजीला म्हणते, आजी येते हा मी, असं म्हणून ती आता भूमीकडे रागात पाहते आणि लगेचच तेथून जाते. ती ताडकन अशी तेथून निघून गेल्यामुळे भूमीला आणि आकाशला सुद्धा वाईटच वाटतं. त्यानंतर भूमी आता आकाशला म्हणते, आकाश पाहिलं ना तू, अरे मुलीपेक्षा बाळाला माझीच ओढ जास्त आहे म्हणून. अरे मला ना आकाश कधी कधी प्रश्न पडतो की अमोलीपेक्षा माझी ओढ कशी काय बाळाला जास्त, ती माझी तर मुलगी नाही ना असं वाटतं कधी कधी. आणि तुला सांगू आकाश, हे एकदा नाही तर यापूर्वी अनेकदा घडलंसुद्धा आहे. तेव्हा आकाश हा भूमीकडे पाहतच राहतो आणि भूमीच्या बोलण्याचा विचार करत असतो, कारण त्यालाही माहीत असतं की भूमी जे बोलतीये ते सगळं खरं खरं बोलतीये आणि भूमी जे बोलतीये ते मला पटतंय, परंतु अमोलीला काहीच पटवून घ्यायचं नाही, मग आपण तरी करायचं काय हा प्रश्न आकाशला पडतो. शेवटी मुलगी तिची आहे आणि डिसिजन सगळे तिचे आहेत आणि म्हणूनच भूमीला तो जरा लांब लांब ठेवत असतो. त्यानंतर घरातील सर्वांचे आता आंबे खाऊन झालेले असतात. मग आता आरती केलेली असते, त्यामुळे भूमी सर्वांनाच प्रसाद देत असते. सर्वजण आता प्रसाद खातच असतात. तेवढ्यातच आता तेथे गायकवाड सर हे येतात आणि म्हणतात, मिस्टर आकाश. तेव्हा आकाश आता लगेचच गायकवाड सरांकडे पाहतो आणि म्हणतो, या ना, या या गायकवाड सर या. मग आता गायकवाड सर हे अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा आकाशला शुभेच्छा देत म्हणतात. मग आकाशसुद्धा त्यांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा देतो. त्यानंतर आता गायकवाड नक्की कशासाठी आलाय हे आता रागिणीला कळतच नाही, म्हणून ती यशपालकडे पाहते आणि जरा इशारा करते. आकाश म्हणतो, निमंत्रणाला मान देऊन तुम्ही आलात, बरं केलं आणि खरंच तुम्ही छान दिसताय या लुकमध्ये सुद्धा. गायकवाड सर thank you असं म्हणतात आणि तुम्ही सुद्धा अगदी रुबाबदारच दिसताय असं आकाशला कॉम्प्लिमेंट देत म्हणतात. त्यानंतर आता लगेचच गायकवाड सर हे देवीचं दर्शन घेतात. अक्षय तृतीयेची जी काही पूजा मांडलेली असते ना, आता अगदी मनोभावे पूजा करतात. त्यावेळी आता सर्वजण तेथे बसतात, गायकवाड सर देखील. तेव्हा आता भूमी असं म्हणून आकाश त्यांना पाणी द्यायला सांगतो. तेव्हा भूमी मनूला आवाज देते, तर मनू लगेचच पाणी घेऊन येते. गायकवाड सर पाणी घेतात आणि मग भूमी लगेचच त्यांना प्रसाद देते. तेव्हा गायकवाड सर प्रसाद खातात आणि म्हणतात की मिस्टर आकाश, मी पहिल्यांदाच कुणाकडे तरी असा अक्षय तृतीयेच्या पूजेसाठी आलोय. तेव्हा आता आकाश म्हणतो, thank you sir, पण आम्ही ना दरवर्षी अशी पूजा करतो. तेव्हा पूजा खरंच खूप छान मांडल्याचं आता गायकवाड सर म्हणतात. त्यानंतर रागिनी आता म्हणते, गायकवाड साहेब मला जरा तुमच्याशी बोलायचंय. तेव्हा लगेचच आता गायकवाड सर म्हणतात, हो बोला की मॅडम. मग आता रागिनी लगेचच म्हणू लागते, तुम्ही जे काही यशपालसोबत वागलात ना ते मला अजिबातच आवडलेलं नाही आहे. नाही, मान्य आहे मला पोलिसांच्या कामामध्ये कधी ढवळाढवळ करायची नसते, पण जर पोलीसच चुकीचं वागत असतील तर त्यांना विचारण्याचं एक धाडससुद्धा आहे माझ्यामध्ये, असं म्हणून रागिनी आता त्यांना जाब विचारू लागते. तेव्हा गायकवाड सर आता म्हणतात की हे पहा मॅडम, तुम्ही नक्की कशाबद्दल बोलताय ना हे मला कळलेलं नाही आहे. इथे मिस्टर आकाश आणि भूमी यांचा मित्र म्हणून आलो आहे. तेव्हा आता रागिनी म्हणते, म्हणूनच मी माझी नाराजी व्यक्त करते आणि माझ्या मनात जी खदखद आहे ना तीसुद्धा मोकळी करते. त्यानंतर लगेचच आता रागिनी म्हणते की कसं आहे ना गायकवाड साहेब, तुम्ही जो यशपाल विरोधात ट्रॅप आखला होता ना तो मला पूर्णपणे समजला होता. तेव्हा लगेचच भूमी आणि गायकवाड सर एकमेकांकडे पाहतात. मग भूमीला जरा धक्का बसतो. त्यानंतर रागिनी म्हणते, कुणी सांगितलं म्हणून नाही बरं का, मी त्या बाईच्या तोंडूनच ऐकलाय सगळा तो प्लॅन. जिला तुम्ही यशपालच्या विरोधात उभं केलं होतं ना त्याच बाईच्या तोंडून मी हे सगळं काही ऐकलंय. आणि गायकवाड साहेब काय हो, हे सगळं तुम्ही भूमीच्या सांगण्यावरनं केलं होतं ना? त्यानंतर आता लगेचच गायकवाड सर म्हणतात की नाही नाही, तुमचा ना खरंच काहीतरी गैरसमज होतोय, कारण मिसेस भूमींचा यामध्ये काही एक संबंध नाही. अहो हे आमचं नेहमीचं काम आहे आणि आमच्या कामाची पद्धतच अशी आहे आणि ह्या अशा गोष्टी असतात ना त्या आम्ही नेहमी करतच असतो, आता गायकवाड सर सांगतात. तेव्हा आता लगेचच रागिनी विचारते, पण अशा गोष्टी? तेव्हा हो अगदी सर्रास, असं आता गायकवाड सर म्हणतात. पण मला एक कळत नाही रागिनी मॅडम, तुम्ही टेन्शन का घेताय? अहो ज्याला कर नाही त्याला डर कशाला? तेव्हा रागिनी म्हणते, हो तुम्ही बोलताय ना ते बरोबर आहे, परंतु तरीही असा यशपालवर अविश्वास दाखवणं म्हणजे माझ्यावर अविश्वास दाखवण्यासारखं नाही आहे का? तेव्हा आता सर्वजण रागिनीकडे पाहू लागतात, कारण तिच्या बोलण्याचं इंटेन्शन सर्वांना समजलेलं असतं. तेव्हा आता लगेचच रागिनी म्हणते, बोला ना आता गायकवाड सर. तेव्हा आजी आता लगेचच म्हणतात, रागिनी अगं सणाचा दिवस आहे ना, नको ना आता हा विषय. तेव्हा गायकवाड सर म्हणतात की अगदी बरोबर बोललात अहो आजी तुम्ही, कारण आज सणाचा दिवस आहे त्यामुळे हे असले विषय आपण काढायलाच नकोत. पण मिस्टर आकाश आणि भूमी यांच्याबरोबर मला थोडं बोलायचं आहे, असं म्हणून आता लगेचच गायकवाड सर अगोदर भूमीला बाहेर घेऊन जातात आणि मग म्हणतात, हे पहा मिसेस भूमी, तुम्ही मला त्या कुरिअरवाल्याचे कॉल रेकॉर्ड काढायला सांगितले होते आणि ते रेकॉर्ड मी काढलेसुद्धा आहेत. आता त्यामध्ये दोन नंबर असे आहेत ना ज्यांच्याशी तो कॉन्टॅक्टमध्ये होता. तर आता आकाशसुद्धा तेथे येतो आणि सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा आकाशला सुद्धा हे ऐकून धक्काच बसतो. त्यानंतर लगेचच गायकवाड सर म्हणतात, त्या दोन्ही नंबरचे ना लोकेशनसुद्धा आम्ही काढले आहेत. माझी पूर्ण टीम आता त्या लोकेशनवर जाणार आहे. आता त्यातच महत्त्वाची एक अपडेट मला मिळाली आहे आणि अगोदर ती अटेंड करतोय. तेव्हा लगेचच आता भूमी विचारते, आपल्या केस संदर्भातच आहे का? तेव्हा आता लगेचच तुम्हाला सांगायला खरं तर काही हरकत नाही असं गायकवाड सर म्हणून सांगतात. मिस्टर पारितोष यांना जे बाळ सापडलं होतं त्या बाळाच्या अंगाभोवती एक दुपटं होतं. ते दुपटं त्यांनी बोहारणीला दिलं होतं आणि त्या बोहारणीचा पत्ता आम्हाला सापडलाय आणि तिच्या घराची झडती घ्यायला आम्ही जनता चाळीत चाललोय असं आता गायकवाड सर सांगतात. तेवढ्यातच आता रागिनी तेथे येते आणि सगळं बोलणं ऐकू लागते. त्यावेळी भूमीला आता प्रचंड आनंद होतो. तर भूमी आता आकाशला म्हणते की आपल्याला ही अक्षय तृतीया ना खऱ्या अर्थाने आज लाभणार आहे. आता भूमी म्हणते की तुम्हाला ती बोहारीन सापडेल आणि मला ती नर्स सापडेल. तेव्हा येतो हा मिस्टर आकाश असं म्हणून लगेचच आता गायकवाड सर तिकडे निघतात आणि भूमी आकाशचा निरोप घेतात. तेव्हा रागिनी आता लपून छपून सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा रागिनी लगेचच मनात विचार करते, म्हणजे यांना त्या नर्सचं लोकेशन समजलंय आणि अगोदर तिला सावध करायलाच हवं आणि ह्या बोहारणीचं तर माझ्या लक्षातच नव्हतं. आता गायकवाड त्या बोहारणीकडे पोहोचण्याच्या आत मला तिथे पोहोचून ते दुकटं हे मिळवायलाच हवं, कारण ते दुकटं हाताला लागलं तर भूमीला आणि आकाशला लगेचच समजेल की पारितोषचं बाळ म्हणजे क्षितिजा हीच आपली मुलगी आहे. मग नाही नाही भूमीला तिचं बाळ कधीच मिळायला नको असा रागिनी आता मनातच विचार करते. कारण आता रागिनीला हेच हवं असतं की भूमीचं बाळ भूमीला कधी म्हणजे कधीच आयुष्यात मिळू नये आणि बाळाचं सुखसुद्धा तिला मिळू नये म्हणून. त्यानंतर रागिनी आता लगेचच तो प्लॅन तिचा सुरू करते. इकडे आकाश आणि भूमी हे दोघेही आता रूममध्ये येतात. तेव्हा आता भूमी लगेचच म्हणते, गायकवाड सर काय म्हणाले समजलं ना आकाश? तेव्हा आकाश म्हणतो, हो मला समजलंय. मग आता लगेचच भूमी म्हणते, दुपारपर्यंत गायकवाड सरांच्या दोन्हीही टीम आता कामाला लागतील. आज ना खऱ्या अर्थाने आपल्याला ही अक्षय तृतीया पावेल बघ आता आकाश, कारण आज ना ती नर्ससुद्धा सापडेल आणि त्या बोहारणीचा पत्तासुद्धा मिळेल आपल्याला आणि क्षितिजाबद्दल काहीतरी ठोस पुरावासुद्धा आपल्याला सापडेल. तेव्हा आकाश म्हणतो, हो बरोबर आहे. तेव्हा आकाश म्हणतो, मलासुद्धा आता याची आशा वाटायला लागली आहे. त्यावेळी भूमी म्हणते, आकाश मी सुद्धा आता याचा पाठपुरावा करणार म्हणजे करणारच. आता मी तुला सांगते म्हटल्यानंतर परत मला म्हणू नकोस हा आकाश की तुम्हाला काही सांगितलं नाही म्हणून. तेव्हा आकाश लगेचच म्हणतो, नाही करणार, तुला जे योग्य वाटतं ना भूमी ते तू कर अगं. फक्त कसं आहे ना भूमी, तू ज्या अँगलने विचार करतेस ना त्या अँगलने मी नाही विचार अगं करू शकत. तेव्हा आता भूमी समजावते, आकाश नको ना करू विचार तसा.
अरे मी तुला फोर्ससुद्धा नाही करणार कोणत्या गोष्टींसाठी, फक्त माझ्या मनाचं समाधान व्हावं ना म्हणूनच मी हे करते असं भूमी आता आकाशला सांगते. तेव्हा आता आकाश लगेचच भूमीला जवळ घेतो आणि म्हणतो मी सुद्धा येतो ना तुझ्याबरोबर. तेव्हा भूमी म्हणते नको आकाश, अरे तुला ऑफिसमध्ये सुद्धा जायचं आहे, ती पूजासुद्धा करायची आहे. मग आता आकाश तिला समजावू लागतो, भूमी तू असं का करतेस, मला काय येऊ देत नाही, मला काळजी वाटते ना तुझी. त्यावरती भूमी म्हणते आकाश अरे गायकवाड सर आहेत ना माझ्याबरोबर, तू काय एवढी काळजी करतो, तू तुझं काम कर ना आकाश, मी बघते आता इकडे माझ्या मनाचं समाधानासाठी. मग आता आकाश म्हणतो ठीक आहे भूमी, पण तुला जिथे जिथे माझी गरज असेल ना तिथे तिथे तू लगेचच मला फोन कर. तुला असं वाटतंय ना की तू कुठे अडकतीये अडखळतीये तर मला लगेच कॉल करशील प्लीज. तेव्हा भूमी म्हणते हो आकाश, मी करेल कॉल नक्की. तेव्हा आकाश हा भूमीकडे पाहतच राहतो, तर भूमीसुद्धा आकाशकडे पाहते. त्यानंतर आता लगेचच आकाश म्हणतो की मी आणि राजा काका जातो आणि तिथे ऑफिसची पूजा करतो. पण आता आकाशचा पायच तेथून निघत नसतो. तेव्हा भूमी विचारते काय आहे आकाश आता? मग आता तो म्हणतो गायकवाड सर आहेत ना, त्यांची सगळी टीम आहे ना, मग तुला याच्यात पडायची काही गरज आहे का, सांग ना भूमी प्लीज. तेव्हा भूमी आता म्हणते अरे आकाश, प्रश्न ना आपल्या बाळाचा आहे, आपल्या बाळाचा, आणि जोपर्यंत मला तिच्याबद्दल काही समजत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला अजिबातच शांतता नाही मिळणार. तर आता आकाश ओके असं म्हणतो, कारण त्याला माहीत असतं बाळाच्या बाबतीमध्ये भूमी किती पॉझिटिव्ह आहे ते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये त्या बाईच्या घरी जात आता लगेचच रागिनी हे दुपटं असताना ते शोधत असते. काही वेळानंतर भूमीच्या बाळाचं तेच दुपटं आता तिला सापडतं. मग आता लगेचच रागिनी खुश होते आणि म्हणते की या भूमीचा तिच्या बाळापर्यंतचा शेवटचा मार्ग हा कायमचा संपला असं म्हणून ती खूपच खुश होते आणि ते दुपटं घेऊन लगेचच निघते. तर आता समोरच तिला असा नाग फणा काढून उभा असलेला दिसतो, त्यामुळे ती आता खूपच घाबरते. ते दुपटं तेथेच टाकते आणि तेथून पळून जाते. तर आता भूमीसुद्धा आता त्याच दिशेने चाललेली असते. तेव्हा आता ज्या ठिकाणी ते दुपटं पडलेलं असतं ना त्याच ठिकाणी ती येते. तर आता समोरून एक मुलगी येते आणि भूमीला जोरातच धक्का मारते. चुकून आता धक्का लागलेला असतो, त्यामुळे आता ती मुलगी आता सॉरी असं म्हणते आणि लगेचच भूमीच्या हातात जी पिशवी असते ना त्या पिशवीमध्ये ते दुपटं टाकते. तेव्हा आता आई योगेश्वरीची पालखी तेथून चाललेली असते. तेव्हा भूमी आता लगेचच प्रार्थना करत म्हणते, आई योगेश्वरी मला माझ्या बाळापर्यंत पोहोचव. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.